अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला भगवान कालभैरवांचा अवतार झालेला होता. शिवरूप भैरवाला प्रसन्न करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आवर्जून केल्या जातात. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी कालाष्टमी म्हणूनही साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यात कालाष्टमी मोठ्या भक्तिभावानं कालभैरवाची पूजा करून साजरी होते. आज कार्तिक महिन्यातील कृष्ण अष्टमी असून ही तिथी Kalbhirav jaynti म्हणून ओळखली जाते. कालाष्टमीच्या दिवशी केलेल्या पूजेनं आणि ध्यानधारणेनं भूतबाधा, जादूटोणा, कामात येणारे अडथळे अशा सर्व नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो असंही मानलं जातं. आणि या दिवशी कोणकोणते उपाय केल्याने वाईट गोष्टींवर विजय मिळवता येतो ते आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीला कालभैरवाची यथासांग पूजा करा आणि कालभैरव मंदिरात जाऊन काळी उडीद डाळ, काळे तीळ, मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे ग्रहदोष दूर होतील आणि शत्रू देखील तुमचं बरं वाईट करू शकणार नाही. या दिवशी ओम भैरवाय नमः या मंत्राचा जप करा आणि कालभैरवाष्टक पठण करा. असं केल्यास तुमच्यावर भूतबाधा किंवा इतर वाईट शक्तींचं वर्चस्व असेल तर ते नाहीसं होईल. कालभैरव जयंतीला महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला बेलफूल अर्पण करा. बेलफूल अर्पण करण्याआधी या पानावर चंदनानं ओम नमः शिवाय लिहा. असं केल्याने कालभैरव तुमच्यावर प्रसन्न होतील. कालभैरवाचं वाहन म्हणून कुत्र्याचा उल्लेख केलेला आहे. कालभैरव जयंतीला काळ्या कुत्र्यास गुळाची पोळी किंवा गोड पोळी खाऊ घाला. या दिवशी कालभैरव मंदिरात सुगंधित उदबत्ती लावा. तसेच वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी लिंबाची माळ अर्पण करा. गरजूंना गोदडी किंवा उबदार कपडे दान करा. हा दिवस भगवान भैरव आणि त्यांच्या सर्व रूपांना समर्पित आहे. भगवान भैरव हे भगवान शंकराचे रूप मानले जाते. त्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असल्याचे मानले जाते. भगवान शिवाचे रौद्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केल्याने भीती आणि नैराश्य दूर होते आणि कामातील अडथळे दूर होतात अशीही मान्यता आहे. असं म्हटलं जातं की भगवान शिवाच्या कोणत्याही मंदिरात पूजा केल्यानंतर भैरव मंदिरात जाणे अनिवार्य आहे.
अन्यथा भगवान शंकराचे दर्शन अपूर्ण मानले जाते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला भगवान शंकराने कालभैरवाचा रौद्र अवतार घेतलेला होता आणि म्हणून हा दिवस कालभैरव अष्टमी म्हणून साजरा केला जातो. भगवान कालभैरवाबद्दल असंही म्हटलं जातं, कालभैरव माणसाच्या चांगल्या वाईट कर्मांचा हिशोब ठेवतो. सजीवांचे कल्याण करणाऱ्यांवर कालभैरवाची विशेष कृपा असते, तर वाईट कृत्य करणाऱ्या आणि अनैतिक कृत्य करणाऱ्यांना तो शिक्षा देतो. कालभैरव अष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला खायला घालायला विसरायचं नाही. कालभैरवासोबतच शनिदेवाची कृपाही प्राप्त होते आणि राहूचा अशुभ प्रभावही दूर होतो. कालभैरवाची उपासना केल्याने मनातील भीती नाहीशी होते आणि कोणत्याही प्रकारच्या वाईट नजरेचा प्रभाव हा नाहीसा होतो. कालभैरव अष्टमीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करावे आणि सकाळी स्वच्छ वस्त्रे परिधान करून भगवान शंकरासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. अशा प्रकारे आपण पूजा करायची आहे. कालभैरव अष्टमीच्या दिवशी पहाटे उठून पूजा करायची आहे. तसं तर रात्री कालभैरवाची पूजा केली जाते. कालभैरव अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी कालभैरव मंदिरात जाऊन प्रसादात जिलेबी, इमरती, उडीद डाळ, पान आणि नारळ अर्पण करावे. तसेच तुमच्या सर्व चुकांची क्षमा मागावी. प्रसादाचा काही भाग त्यातलाही काळ्या कुत्र्याला द्यायचा आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने तुमच्यातील ग्रहांचे अडथळे दूर होतात आणि त्याचबरोबर कालभैरव देखील प्रसन्न होतात. या दिवशी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी एकवीस बेलाच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहायचे आहे. यानंतर मनात ओमचा उच्चार करताना भगवान शंकराला एक एक करून अर्पण करायचं आहे. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.